पिंपळगाव बहुला येथील ग्रामदैवत श्री त्रिगुणीनाथ महाराज यात्रा उत्सव रंगपंचमीनिमित्त मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. गावकरी, भाविक आणि भक्तगणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उत्सवात सहभाग घेतला. यात्रा उत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात्रा उत्सवाची सुरुवात श्री त्रिगुणीनाथ महाराज सत्यनारायण पूजनाने झाली. यानंतर ढोलताशाच्या गजरात गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्रिगुणीनाथ महाराजांच्या जयघोषात आणि रंगांची उधळण करत भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला. पालखीच्या मार्गात ठिकठिकाणी फुलांची सजावट करण्यात आली होती. संपूर्ण गाव श्री त्रिगुणीनाथ महाराजांच्या भक्तिरसात न्हाहून निघालं. यात्रा उत्सवाच्या निमित्ताने गावात खेळणी आणि खाऊच्या दुकानांची मोठी रेलचेल पाहायला मिळाली. लहान मुलांसाठी विविध खेळणी, खाद्यपदार्थ आणि मिठाईच्या गाड्यांनी यात्रेला उत्साहपूर्ण रंगत आणली. पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान आणि ग्रामस्थांच्या वतीने यात्रा उत्सवाच्या परंपरेनुसार लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले असून गुरुवारी भव्य विराट कुस्त्यांचे दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत अनेक नामवंत पैलवान सहभागी होणार आहे. या सोहळ्यामुळे पिंपळगाव बहुला येथे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गावकऱ्यांनी आणि भाविकांनी पुढील वर्षी हा सोहळा अधिक मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याचा संकल्प केला. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.